नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. ती माहिती विवाहित स्त्रियांना खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून खूप काही प्रयत्न करत असते, जसे की उपवास करणे, व्रत करणे, वैकल्य, त्यांची प्रगती व्हावी म्हणून ती नेहमी प्रार्थना करत असते. मात्र अशाच पतीच्या काही गोष्टींचा परिणाम हा तिच्या पतीवर होत असतो. दागिन्याने सजलेली स्त्री ही समृद्ध दर्शवित असते असे शास्त्रात सांगितले आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने दागिने परिधान केले की पतीच्या आरोग्य संबंधित तसेच त्यांच्या प्रगतीच्या संबंधी अनेक गोष्टींवर परिणाम होत असतात. आजकालच्या स्त्रिया ह्या फॅशननुसार दागिने परिधान करताना दिसून येतात, मात्र तसे करणे शास्त्राच्या दृष्टिकोनातून चुकीचे मानले जाते. चला तर जाणून घेऊया हे दागिने कोणते आहेत. प्रत्येक हिंदू स्त्रीला प्रत्येक समारंभात अनन्य साधारण महत्त्व आहे. मात्र आजकालच्या युगात यास सर्वांना फार कमी महत्त्व आहे. कमी लोक मानतात. फॅशननुसार अनेक स्त्रिया दागिने वापरणे पसंत करतात. आजच्या काळात स्त्रिया अशा अनेक वस्तू परिधान करतात जेणेकरून त्यांच्यात नकारात्मक शक्ती प्रवेश करते. विवाहित महिलांनी फॅशन जरूर करावी, मात्र त्यांच्यासोबत त्यांनी आपल्या संस्कृतीची काळजी घेणे देखील खूप आवश्यक आहे. मित्रांनो, सुवासिनी महिलांनी कधीही पांढऱ्या रंगाची साडी घालू नये. मात्र आजच्या काळात मुली पांढऱ्या रंगाची साडी घालण्यास मागे पुढे पाहत नाहीत, त्यामुळे त्यांना जीवनात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. विवाहित महिलांनी पांढरी साडी घातल्याने त्यांचा पुण्यधर्म संपतो अशी मान्यता आहे. तसेच वैवाहिक नात्यात देखील नकारात्मक शक्तीचा वावर वाढतो. त्याचबरोबर अनेक विवाहित स्त्रिया सोन्यापासून बनलेले पैंजण घालतात तर ते अशुभ मानले जाते. पायात सोन्याचे दागिने घातल्याने कुबेर देव नाराज होतात, त्यामुळे घरात दारिद्र्य येऊ शकते. तुमच्या उत्पन्नात अडथळे निर्माण होऊ शकतात. पतीची प्रगती थांबते व आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे महिलांनी पायात चांदीचे दागिने घालावेत. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट म्हणजे सुवासिनी महिलांनी काळ्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, यामुळे त्यांना शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत त्यांचे वैवाहिक जीवनही बिघडू शकते. त्यांच्या घरातही नकारात्मक शक्ती वावरू लागतात. याने घरातही अनेक समस्या निर्माण होऊ शकतात.
हिंदू धर्मशास्त्रानुसार वैवाहिक महिलांनी मंगळसूत्र कधीही काढू नये, ही गोष्ट सर्वात वाईट मानली जाते. त्यामुळे मंगळसूत्र न घालणे हे पतीच्या आयुष्यात वाईट होण्याची शक्यता असते. म्हणून या गोष्टींची आपण नक्की काळजी घ्यावी व असे दागिने परिधान करणे टाळावे जे आपल्या व आपल्या पतीच्या जीवनात अडचणी निर्माण करू शकतात. अशाच माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.